हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी बनवणार आहे डाळ पालक. तर बघा, ज्यांना पण ॲसिडिटीचा त्रास होते त्यांनी काय करायचं, तर आपण फक्त तुरीची डाळ आणि पालक बनवत असतो किंवा हरभऱ्याची डाळ आणि पालक बनवत असतो. पण आज मी दोन मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. एक घेतलेली आहे मुगाची डाळ, अर्धी मुगाची डाळ आणि अर्धी तुरीची डाळ घेतली. आणि आता छान असा हिरवागार पालक होता, तर आता मी डाळ पालक बनवणार आहे. तर बघा, इथे दोन्ही डाळी छान अशा धुवून स्वच्छ धुवून शिजायला टाकल्यात मी कुकरमध्ये. आणि आता पालकसुद्धा मी छान स्वच्छ धुवून कापून शिजायला टाकलेला आहे कुकरमध्ये. तर छान शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि बघा, मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे माझी रेसिपी. तर आता इथे मी शेंगदाणे टाकून घेत आहे डाळीमध्ये, कारण शेंगदाणे असल्यानंतर खूप छान लागते टेस्ट. आणि जे बिना शेंगदाण्याची बनवतात तर मग मुलं वगैरे खात नाहीत एवढ्या आवडीने. तर आता मी इथे सर्व साहित्य बघा ह्या डाळीमध्येच अगोदरच टाकून घेत असते शिजता वेळेस. तर आता इथे मी टोमॅटोसुद्धा कापून घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा टाकून घेते. तर बघा, आणि थोडंसं तेल, कारण तेलामुळे थोडं लवकर डाळ शिजते, त्यामुळे थोडंसं तेलसुद्धा मी शिजता वेळेस टाकत असते. आता टाकलेलं आहे मी हळद, जिरं आणि मीठसुद्धा टाकून घेते थोडंसं. तर आता इथे मी कोथिंबीरसुद्धा कापून टाकलेली आहे की जेणेकरून आपल्या भाजीची टेस्ट खूप छान येते. आणि पाणी थोडंसं कमीच टाकायचं शिजता वेळेस, कारण शिजता वेळेस पाणी जर जास्त टाकलं तर ते एकदम कुकरच्या वरती येते आणि जिरं वगैरे सर्व वरती येते, त्याच्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं आहे. तर मी आता थोडंसं त्याला एक वाफ येऊ देते आणि छान नंतर मग कुकरचं झाकण लावून घेते. तर इथे छानपैकी दोन कुकरच्या शिट्ट्या होऊ दिल्या मी आणि बघा किती छान अशी डाळ शिजलेली आहे आपली. तर आता मी इथे बनवत आहे, फोडणीची तयारी करत आहे. तर डाळ पालकमध्ये थोडी तरी डाळ दिसलीच पाहिजे ना, ते एकदम अशी बेसनासारखी नाहीच व्हायला पाहिजे डाळ. थोडीशी डाळ दिसलीनंतर ती छान लागते, म्हणजे चवीला पण छान लागते आणि दिसते पण चांगली. तर बघा, आता इथे मी तेल टाकलेलं आहे, तर ते मी माझ्या अंदाजानुसार टाकलेलं आहे. आणि व्हिडिओ बघता वेळेस काही जण कमेंट करतात की भांडे अशी घेतली तशी घेतली, तर आता आपल्या रोजच्या वापरामध्ये काही असतात जुने वगैरे भांडे, तर एखाद्या वेळेस नसते घासलेलं, तर मग जुने वगैरे भांडी वापरलं तर काय फरक पडते. आपण पाहणाऱ्यांनी फक्त रेसिपी बघण्याचं काम करायचं. तर छान इथं मी मोहरी टाकून घेतली आणि जिरं लसूणसुद्धा कुटून घेतलेलं आहे बघा.
तर आता इथे मी टाकलेलं आहे फोडणीचं साहित्य, कारण मी अगोदरच अर्ध तर याच्यामध्ये शिजता वेळेसच टाकलेलं आहे. शिजता वेळेस टाकल्यानंतर खूप छान टेस्ट येते. त्यामुळे जे जे साहित्य म्हणजे हे असते, टोमॅटो असलं किंवा जिरं वगैरे, तर मी अगोदरच टाकून घेत असते. आणि आता इथे छान जिरं, लसूण, मोहरी छान फ्राय झालेला आहे तेलामध्ये. आणि मीठ मगाशी मी टाकलं नव्हतं, म्हणजे विसरली होती, तर मी आता परत मीठ टाकत आहे. तुम्ही म्हणसाल दोनदा दोनदा कसं, तर विसरली होती मगाशी मी, तर आता फोडणीमध्ये टाकलेलं आहे मी मीठ. आणि बघा किती छान अशी डाळ पालक मिक्स डाळ मिक्स डाळी आहेत दोन मिक्स डाळीची डाळ पालक बनव बनवलेली आहे. तर नक्की मैत्रिणींनो, ज्यांना पण ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी नक्की अशी बनवून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, डाळ पालक म्हणल्यानंतर भात तर लावाच लागतो आणि उन्हाळा दिवस आहे, उन्हाळ्या दिवसामध्ये चपाती जास्त खावीशी वाटत नाही, त्यामुळे डाळ पालक आणि भात खूप छान लागतो. कढी भात, डाळ पालक भात तर सर्वांनी, आणि बेसन भातसुद्धा खूप टेस्टी लागतो. तर नक्की करून बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी दिसत कशी झालेली आहे माझी डाळ पालकची रेसिपी. तर अशा पद्धतीने मी माझ्या पद्धतीने माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, हे आहे आपलं साधं सिंपल जीवन आणि रोज रोजच प्रश्न असतो काय भाजी बनवा, काय भाजी बनवा. तर म्हटलं चला आज पालक आहे तर मग बनवली मी डाळ पालक. तर आता थोडीशी छान अशी उकळू देते. तर बघा उकळलेली आहे आणि जास्त पातळ असली तर छान नाही लागत डाळ पालक, थोडीशी घट्टच पाहिजे. तर असा होता आजचा मेनू बघा, डाळ पालक, चपाती आणि पोंगे. तर आम्ही महाराष्ट्रामध्ये पों आम्ही विदर्भामध्ये पोंगे म्हणतो, तुम्ही काय म्हणता?